ओम नमः पार्वती पते, हर हर महादेव. राम राम मंडळी, हर हर महादेव, जय शिवराय. भावांनो, काल इथंच व्हिडिओ संपला होता आणि इकडनं चालू करतोय. सकाळ रात्रीचे 2:30 वाजलेत, सकाळी 3 वाजता बस निघणार आहे आणि मी आहे आता उभा बस स्टँडला. पाठीमागच बस स्टॉप आहे आणि इकडनं मला जायचं आहे सोनप्रयागला. तर गाडी 3 वाजता येऊन लागणार आहे तिथे. 3 किंवा 3 3:30पर्यंत इकडनं मी निघणार आहे आणि 2 वाजता पोहोचणार आहे सोनप्रयागला. तिकीट मी तुम्हाला सांगितलंच होतं की मी प्रायव्हेट गाडीचं तिकीट काढलं आहे म्हणून 700 रुपये पर सीट, एका सीटाचे 700 रुपये. तर दोघांचे मिळून माझे 1400 रुपये गेलेत. आणि तिकडनं आता इकडनं मी निघतोय. 10-15 मिनटामध्ये बस येणार आहे आणि निघणार आहे. इकडनं मी सोनप्रयागला जाईल आणि मग व्हिडिओ बघा पूर्ण. माझा जर व्हिडिओ आवडला तर लाईक, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. कधी पण आलं ना तुम्ही राईट साईडची सीट घ्यायची बसमध्ये. किती मस्त दृश्य दिसतं बघायचं. राईट साईडच्या साईड ना, लेफ्टचं नाही घ्यायचं कधी. हरिद्वारवरनं बस निघली ना मग इथे थांबते रस्त्यामध्ये नाश्ता वगैरे करण्यासाठी. सकाळी आता 8 वाजलेत आणि ही आमची बस आहे. आणखी 6 तास बसायचं आहे आम्हाला बसमध्ये. आता आलोय सोनप्रयागला आणि इकडनं आता जायचं आहे आम्हाला गौरीकुंडला. गौरीकुंडला मोठ्या गाड्या जात नाही, त्या प्रायव्हेट गाड्या आहेत, दुसऱ्या छोट्या गाड्या जातात तिकडनं. आता चेकिंग झाली, रजिस्ट्रेशन पाहिजे आणि रजिस्ट्रेशन करणं एकदम फ्री आणि एकदम सोपं, म्हणजे माझ्यासारखा अनपढ माणूस पण रजिस्ट्रेशन करू शकतो. आता गौरीकुंडला आम्ही निघलोय आता. हर हर महादेव. गौरीकुंडसाठी तुम्हाला अशा गाड्या भेटतात. गौरीकुंडचा रस्ता आहे असा आहे. एका गाडीमध्ये फुल भरलेत आणि असे 50 रुपये घेतात एका सीटचे, फुल गाडी भरली. Thank you. Finally गौरीकुंडमध्ये आलोय आम्ही आणि आम्ही कमसे कम 3 किलोमीटर पायी चालत आलोय. आणि हे रूम बघा, असे बेड पेस आहे इथे 200 रुपयाला मिळतं, म्हणजे बॅचलर. बाकी रूमचा इथं भाव खूप आहे. लगे इथं काय सांगतात माहिती आहे का, 1200 रुपये 1500 रुपये एका माणसाचे. तर सकाळपर्यंत इथे राहू आणि सकाळीच उठून मग गौरीकुंडमध्ये आंघोळ वगैरे करून आणि मग सकाळीच पाययात्रा चालू होईल आमची. ना फक्त याच्यात यूट्यूबला बघायचो, पण आता साक्षात प्रत्यक्ष आम्ही बघितलं, खरंच गरम पाणी आणि खूप गरम पाणी आहे, आंघोळी करायसारखं. इकडे येऊन आंघोळ करायच्या आणि मग निघायचं पुढं. सकाळचे वाजले 6 वरती होतो आम्ही हॉस्टेलमध्ये. बेड पेस घेतलेला तुम्हाला दाखवलंच. आता निघलोय आम्ही वरतीच चढण्यासाठी. 22 किलोमीटर 14 किलोमीटर चढायचं आहे. हा रस्ता चढण्यासाठी आहे, परंतु खाली इकडे खाली गेलं ना गौरीकुंड म्हणूनच ते गरम पाणी असतं, तिथं मंदिर आहे माताचं, तिथे आंघोळ करून तिथे आंघोळ करायचं, दर्शन करायचं आणि तिकडनं मग हा रस्ता आहे वरती वरती मंदिरासाठी चढण्यासाठी. आता आम्ही झालो रेडी. आता मला नंतर म्युझिकला आपण चला.
हा.
आणखी तर काहीच नाही भाऊ, आणखी तर आणखी वरती जायचं आता.
बापरे मामा, डोंगर काय झालं पाय मा.
वरती आहे, डोंगर गायब आहे. हर हर महादेव, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. प्रयत्न करा येताना वजन कम आणायचा, कारण की ह्या बॅगीचं वजन पण ना जास्त झालंय मला. आणखी काहीच चढलो नाहीये, 2 तास झालेत वरती चढून, आणखी खूप वर चढायचं आहे.
14 और 13 किलोमीटर.
काढला फोटो बी काढा असं काढला 13 किलोमीटर. हर हर महादेव. पोहोचलो आणखी आता 13 किलोमीटर आहे इथनं बाबा केदारनाथचं मंदिर. आणि हे बघा दृश्य कसं आहे, आणि दम लागतोच परंतु ना हर हर महादेव म्हणा आणि पुढे चला, काहीच होत नाही, काहीच वाटत नाही. उभा काढा. पाऊस चालू आहे, रेनकोट घातलाय, परंतु रेनकोट घामानं माणूस दिसतोय. झालं 5 किलोमीटर चढलो असं ना आपण, 5 किलोमीटर चढलो, मस्त आहे.
हा.
हर हर महादेव म्हणून म्हणून चढतोय. बॅकग्राऊंड बघा किती मस्त आहे. एकदा जीवनामध्ये एकदा तरी या इथे, एकदाच या. चालूच आहे चढाई.
चाल रे. हा.
ओम नमः शिवाय, हर हर महादेव, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. हा जो ब्रिज आला ना, ह्या ब्रिज पासून ना जी चढाई असते ना, एकदम उभा चढाई आहे, म्हणजे सगळ्यात अवघड चढाई इथे आहे आता ना. 8 किलोमीटर आहे, 8 किलोमीटर दाखवतोय मंदिराचा रस्ता. एकदम अशी उभा चढाई बघा इथं उभा. तर थोडं इथं जास्त थोडं थकतं ना, परंतु काही नाही, हर हर महादेव म्हणा आणि पुढं पुढं चला, काहीच होत नाही. नमः शिवाय, हर हर महादेव, हर हर महादेव. खूप सुंदर वातावरण ना. आणखी 6-7 किलोमीटर आहे, 7 किलोमीटर नंतर मग पोहोचू. घोडा थकला तरी पण मारतोय घोड्याला. 50-50 किलोच्या सिमेंटच्या गोण्याच्या बागीत. हे बघा, जेवढ्यावर गेलो तेवढं बघा, खाली दिसत नाही काहीच. हर हर महादेव. <laughs> नाही ना 200 रुपयाला भेटत.
हो, 500 झाले.
हॅलो, थोडं जवळ आणखी. हे बघा, घोडा व्हिडिओवरती नाही यायचं यार, लय दही नाही घोड्याची इथं. हे लोक पण ना मारत मारत बिरत घेऊन जातात घोड्यांना. हा, थंडी खूप आहे, खूप जास्त थंडी आहे.
3 किलोमीटर आहे, 3 किलोमीटर. 3 किलोमीटर नंतर आपण पोहोचू आता तिथे.
हर हर महादेव. पूर्ण बर्फ.
हा. आणि थंडी खूप आहे इथे. तुम्हाला बघितलं असणार आहे बाप, बुटं वगैरे सगळे ओले झालेत आमचे. बघितलं असेल तुम्ही, हे काय डोंगर आहे सगळं, असं बर्फ वगैरे आहे तिथे, त्याच्यामुळे जास्त थंडी आहे. 1.5 किलोमीटर मंदिर आहे. परत ना इथंच रूम बघतो मी, इथंच रूम बघून इथंच आजच्या दिवस इथंच झोपू. सकाळीच दर्शनाला जाऊ. हा, 22 किलोमीटर आहे टोटल, 14 किलोमीटर नाही आहे. राम राम मंडळी, हर हर महादेव, जय शिवराय. भावांनो, झाली सकाळ, सकाळचे 7 वाजले. सकाळी 5ला मी उठलेलो, थंडी खूप होती. आणि हे बघा, असे इथं टेंट मिळतात, म्हणजे वरती वरती जर तुम्ही आलेत ना मंदिराजवळ जवळ, तर मग तुम्हाला असे रूम मिळणार आहे. याचे 500 रुपये घेतलेले आमचे, आम्ही दोघं जण होतो, म्हणजे 250 250मध्ये आम्हाला परवडलं. म्हणजे रात्री, आणि रात्री बाहेर इथं खूप थंडी होती. बाथरूम जर बघितलं तर त्या तिकडं बाथरूम असतं है ना, बाथरूम चांगलं होतं, म्हणजे स्वच्छ होतं. गव्हर्नमेंटनं इथे सोलर पॅनल लावलं म्हणजे गरम पाण्यासाठी, परंतु गरम पाणी इथे येत नाही आहे. गरम पाणी आपल्याला विकत घ्यावं लागतं, 150 रुपयाला एक बकेट, म्हणजे एक माणूस पण त्याच्यात बराबर व्यवस्थित आंघोळ करू शकत नाही आहे, एवढं पाणी आहे. आणि 15-20 मिनिटामध्ये आम्ही मंदिरात पोहोचतो, आरती दर्शन घेतो आणि दर्शन करून लगेच आम्ही परत निघतो. आणखी नोव्हेंबरपर्यंत हा इथे येणं जाणं सुरू असणार आहे नोव्हेंबरपर्यंत. मग नोव्हेंबरच्या नंतर हे लोक सांगतात इकडे सगळं बर्फ जमा होतं, सगळं बर्फ, म्हणजे काहीच दिसत नाही आहे इकडे. जसं तो पर्वत बघा कसा दिसतो मस्त, कसा चमकतो डोळ्यात ना. मी पहिल्यांदा बघितलं असं, असं वाटतं ना की जसं काय ना ते लाईट डिस्प्ले लावला असा, एवढं चमकतो तो डोंगर आणि खूप सुंदर दिसतोय. काय जाताना मेन मंदिराला इकडनं हे रस्त्यामध्येच पडेल उजव्या साईडला, एकदा जाताना इकडं बघून जा. ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय. जय भोले बाबा.
अरे वा, भोले बाबा प्रसन्न झाले.
देव.
हे आहे भैरवनाथ बाबा, नाथ बाबाचं मंदिर आहे. केदारनाथला आलात ना, तिकडे दर्शन केलं ना, इकडे येऊन दर्शन केलंच पाहिजे. दर्शन पूर्ण होतं, यात्रा पूर्ण होती आपली. तेव्हा खाली बाबा केदारनाथचं मंदिर आणि हे वरती भैरव बाबा. हर हर महादेव. यात्रा, केदारनाथची यात्रा माझी संपन्न झाली, यात्रा संपली. यात्रा संपून परत चाललोय. आणि येताना बघा हा असा दंडा व्हायला पाहिजे, व्हायला पाहिजे, म्हणजे यात्रा तुमची संपन्न झाली. सोनप्रयागवरनं मी जाणार आहे बद्रीनाथला आणि मग पुढे पुढचा प्रवास पुढे सुरू होईल.